Hello friends, Delish Marathi किचनमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर थंडीचं आगमन झालेलं आहे आणि त्याचबरोबर ओली हळद ही बाजारामध्ये आलेली आहे. तर म्हणूनच मी आज तुमच्यासाठी ओल्या हळदीचं लोणचं आणलेलं आहे आणि यामध्ये आपण आलं लसूण हे पण वापरणार आहोत. त्यामुळे आपलं हे लोणचं चवीला तर असणारच आहे, पण हे अगदी पौष्टिक आणि प्रतिकारशक्ती वाढवणारं असणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी पाव किलो ओली हळद घेतलेली आहे. स्वच्छ धुवून त्याचे जे सालं आहेत ते मी काढलेलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित सालं काढलेली आहेत आणि पूर्ण कोरडंही करून घेतलेलं आहे. ठीक आहे. परत इथं पाव किलो ओल्या हळदीसाठी पन्नास ग्रॅम मी इथं आलं घेतलेलं आहे, पन्नास ग्रॅम हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि पन्नास ग्रॅम लसूण सोलून घेतलेला आहे. आलंही तुम्ही बघू शकता अगदी स्वच्छ धुवून त्याचं कवर काढून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित कोरडंही केलेलं आहे. जर तुम्हाला लसूण आणि मिरची वापरायची नसेल तर फक्त आलं आणि ओली हळद वापरून तुम्ही हे लोणचं करू शकता. तर पुढची कृती बघून घेऊया आपण. इथं मी एक बाउल घेतला आहे, यामध्ये आपण आल्याचे दोन तुकडे घालून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता दोन तुकडे आल्याचे घेतलेले आहेत. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्याही घेणार आहोत आपण, तेही आपण या बाउलमध्ये ठेवून देऊयात. परत तीन ते चार तुकडे आपण ओल्या हळदीचे घेणार आहोत. दोन मोठे तुकडे मी घेतलेले आहेत आणि चार हिरव्या मिरच्या. तर हे जे बाउलमध्ये आपण घेतलेलं आहे ते आपल्याला मिक्सरमध्ये जाडसर असं कुटून घ्यायचं आहे आणि या ओल्या हळदीचे आल्याचे आपण बारीक तुकडे करून घेणार आहोत. तर तुम्ही बघितलं असं मी उभे काप केलेले आहेत ओल्या हळदीचे, आल्याचेही उभे काप केलेले आहेत, मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि लसूणसुद्धा जे मोठे साईजला लसूण होते त्याचेही उभे काप केलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कसेही काप करू शकता. आणि आपण बाउलमध्ये जे घेतलेलं होतं ते बारीक व्यवस्थित करून घेतलेलं आहे. मसाले बघून घेऊया काय काय लागणार आहेत. अर्धा वाटी इथं मी तेल घेतलेलं आहे, अर्धा वाटी लिंबूचा रस लागणार आहे आपल्याला आणि पाव वाटी आपल्याला व्हिनेगर लागणार आहे. व्हिनेगर आणि लिंबू वापरल्यामुळे लोणच्याची शेल्फ लाईफ वाढते आणि लोणचं करकरीतही राहतं. परत बाकीच्या मसाल्यासाठी इथं मी हा चमचा घेतलेला आहे आणि याच चमच्याने इथं मी एक चमचा कलोंजी घेतलेली आहे, एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे, एक चमचा मीठ घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, एक चमचा हिंग घेतलेली आहे, अर्धा चमचा मेथीचे दाणे घेतलेले आहेत, अर्धा चमचा काळे मिरे घेतलेले आहेत, एक चमचा धने घेतलेले आहेत, चार ते पाच लवंगा आहेत आणि एक चमचा बडीशेप. हा सगळा मसाला आपल्याला मिक्सरमधून व्यवस्थित बारीक करून घ्यायचा आहे. ठीक आहे, आता पुढची कृती बघून घेऊयात. तर सगळ्यात आधी काय करायचं आहे, इथं अर्धी वाटी तेल आपण अगदी कडकडीत असं गरम करून घेणार आहोत.
तेलाची वाफ यायला हवी इतपत आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तुम्ही बघू शकता तेल मी गरम केलेलं आहे. आता एक दोन मिनटासाठी तेल थोडंसं आपण थंड होण्यासाठी ठेवून देऊयात आणि त्यानंतर याच्यामध्ये हिंग आणि हळद घालून देऊयात. अगदी गरम तेलामध्ये जर तुम्ही हिंग आणि हळद घातली तर करपण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडंसं टेम्परेचर कमी येऊ देत आणि आपण याच्यामध्ये हिंग आणि हळद घालून देऊयात. आता आपण हे तेल थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. तेल थंड होत आहे तोपर्यंत एका बाउलमध्ये आपण सगळं मिक्स करून घेऊयात. ओलं हळद, आलं, मिरच्या, लसूण हे सगळं व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. आता आपण याच्यामध्ये जाडसर बारीक केलेले हळद, आलं, लसूण आणि मिरची हे मिक्स करून देऊयात. तुम्ही हे एकदा लोणचं करून बघा, सर्वांना खूप आवडणार आहे आणि अर्धी एक चपाती तुम्ही जास्तच खाल इतकं चविष्ट असं हे लोणचं तयार होतं. ठीक आहे, तर आता आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता आपण याच्यामध्ये बडीशेप, धने, मेथी वगैरे जे मसाले होते ते बारीक केलेली पावडर आता आपण याच्यामध्ये घालून देऊयात. ठीक आहे, मसाले घातलेले आहेत आपण. आता याच्यामध्ये आपण तिखट पूड घालून देऊयात. तिखट पूड जास्त घेऊ नका कारण की आपण हिरवी मिरचीही वापरलेली आहे, त्यामुळं एक चमचा तिखट पूड पुरेसा आहे. चवीपुरतं मीठ घेऊयात. आता आपण याच्यामध्ये कलोंजीही घालून देऊयात. कलोंजी नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. ठीक आहे, आता आपण याच्यामध्ये तेल घालून देऊयात. तेल आता रूम टेम्परेचरला आलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये हिंग, हळद फोडणी दिलेलं तेल घालून देऊयात. आता व्यवस्थित आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. या प्रमाणामध्ये तुम्ही लोणचं तीन महिने व्यवस्थित बाहेर स्टोअर करू शकता. पण जर का तुम्हाला लोणचं वर्षभरासाठी स्टोअर करायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये अर्धा वाटी तेलाऐवजी एक वाटी तेल वापरा. ठीक आहे, आता आपण याच्यामध्ये लिंबू रस घालून देऊयात आणि पाव वाटी व्हिनेगर. आता व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊयात आणि आपलं चटपटीत असं हे लोणचं तयार झालेलं आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की वर्षभर जर तुम्हाला हे स्टोअर करायचं असेल तर आपल्याला फक्त तेलाचं प्रमाण इथं दुप्पट करायचं आहे. आपण इथं अर्धा वाटी तेल वापरलेलं आहे, पण जर तुम्हाला वर्षभर स्टोअर करायचं असेल तर तुम्ही एक वाटी तेल वापरायचं आहे. याने काय होईल, तेलाचा तवंग वरती राहील आणि लोणचं आपलं खराब होणार नाही.
असं हे आपलं चटपटीत आणि अगदी हेल्दी असं ओल्या हळदीचं लोणचं तयार झालेलं आहे. हे लोणचं एअरटाईट डब्यामध्ये व्यवस्थित तुम्ही स्टोअर करा. शक्यतो बरणी ही काचेची घ्या आणि जेव्हाही तुम्ही हे लोणचं खाण्यासाठी किंवा वापरण्यासाठी बाहेर काढाल तेव्हा यामध्ये कोरडा चमचा घालायचा याची खबरदारी घ्या. फ्रेंड्स, आपलं हे ओल्या हळदीचं लोणचं तयार झालेलं आहे. माझं चॅनल नवीन आहे, रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल thank you so much.